आज आपण साखर, गूळ, कंडेन्स मिल्क, क्रीम, कॉर्नफ्लॉवर किंवा मिल्क पावडर याचा वापर न करता खूपच हेल्दी वेमध्ये आणि अतिशय सोप्या पद्धतीने शुगर फ्री अशी ही कुल्फी पाहणार आहोत. बनवण्याची पद्धत अतिशय सोपी आहे आणि विशेष म्हणजे डायबेटिक फ्रेंडली आहे किंवा जे डाएटवर असतील ते सुद्धा ही कुल्फी आरामात खाऊ शकतात. आणि खरं सांगू का, एकदा जर तुम्ही ही बनवून खाल्लीत ना तर याच्या प्रेमातच पडाल. कोणताही फ्लेवर न वापरता मस्त तोंडात टाकताच विरघळणारी आणि मलाईदार अशी ही कुल्फी तयार होते. फटाफट रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी येथे मी एक सात ते आठ काजू घेतलेले आहेत. त्यानंतर बारा ते तेरा बदाम घ्यायचे आहेत. एक वाटी मखाणा घ्यायचा आहे आणि त्यानंतर थोडेसे मनुके घेतलेले आहेत गोडव्यासाठी, एक पाव वाटी घेतला तरी देखील चालेल. एक वाटी खजूर घ्यायचा आहे आणि आता हे सगळं आपल्याला भिजत घालायचं आहे एक वाटी गरम दुधामध्ये. गरम दूध घालायचं आहे यामध्ये एक वाटी, हवं तर आणखीन थोडंसं तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि कमीत कमी अर्धा तास किंवा जास्तीत जास्त एक तासभर आपल्याला दुधामध्ये हे सगळे जिन्नस भिजत ठेवायचे आहेत. चांगले असे भिजतील, मऊ पडतील आणि नंतर मग आपण पुढची स्टेप करणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक करायलाही विसरू नका. आता यावर झाकण ठेवायचं आणि कमीत कमी एक अर्धा तास आपण हे भिजत ठेवणार आहोत. अर्धा तास झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता सगळे जिन्नस छान आपले भिजलेले आहेत दुधामध्ये. आता काय करायचं, हे सगळे जिन्नस एका मिक्सिंग जारमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे मी एका मिक्सिंग जारमध्ये हे सगळे जिन्नस काढून घेते. आता हे सगळे जिन्नस यामध्ये मी काढून घेतलेले आहेत आणि एकदम स्मूथ टेक्स्चरमध्ये हे वाटून घेतलेलं आहे. तर जवळपास मला आणखीन दीड वाटी दूध येथे लागलेलं आहे. साई सकट दूध येथे मी वापरलेलं आहे. वाटल्यास तुम्ही आणखीन थोडीशी साय जरी वापरली, जर तुम्हाला आवडत असेल दुधावरची, ती सुद्धा घालू शकता. मस्त क्रीमी टेक्स्चर येतं त्याने देखील. आता हे पाहू शकता तिच्याची कन्सिस्टन्सी कशी आहे. थोडंसं दूध आणखीन यामध्ये हवं असेल तर तुम्ही ॲड करू शकता, पण अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता हे सगळं जे आहे ते आपण मोल्डमध्ये मिश्रण घालून देणार आहोत. तर येथे माझ्याकडे कुल्फीचे मोल्ड आहेत, त्यामध्ये हे सगळं मिश्रण मी घालते. तुम्ही एका ग्लासमध्ये जर मोल्ड नसतील तर हे मिश्रण घालू शकता आणि त्यानंतर कुल्फी कट करून घेऊ शकता. तर ऑलमोस्ट सगळ्या मोल्डमध्ये हे मी मिश्रण आहे ते मी घालून घेते.
तर हे पहा, सगळ्या मोल्डमध्ये इथे मी मिश्रण घालून घेतलेलं आहे आणि वरून अशा पद्धतीने हे सील करून घेते. तर हवं तर थोडंसं तुम्ही फॉईल पेपर पण लावू शकता, पण याची काही गरज लागत नाही. व्यवस्थित कुल्फी आपली सेट होते. थोडंसं मिश्रण शिल्लक आहे ते मी या कप्समध्ये, जे आपले नेहमीचे कप्स असतात चहा पिण्याचे, त्या कप्समध्ये हे मी घालते आणि हे सुद्धा सेट होण्यासाठी फ्रीझरला ठेवते. तर फ्रीझरमध्ये हे मी रात्रभर ठेवलं होतं सेट होण्यासाठी आणि ते आपलं छान अशी ही कुल्फी सेट झालेली आहे. तर थोडंसं एक सेकंदभर आपल्याला हे पाण्यामध्ये थंड घालायचं आहे मोल्ड आणि त्यानंतर लगेचच काढून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने थोडंसं पुढे मागे टर्न करून आपली ही कुल्फी जी आहे ती डिमोल्ड करून घ्यायची आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर येथे आपली कुल्फी तयार झालेली आहे. तेही अगदी शुगर फ्री, साखर गूळ न वापरता अतिशय हेल्दी वेमध्ये ही आपली कुल्फी तयार झालेली आहे. आता हे जे कप्समधले जे कुल्फी आहे ते सुद्धा मी डिमोल्ड करून घेते. तर हे पहा, अशा पद्धतीने आरामात हे जे कुल्फी आहे कप्समधली ती सुद्धा आरामात डिमोल्ड होते आणि किती सुंदर याचं सुद्धा टेक्स्चर आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथे मी अशा दोनच कुल्फी डिमोल्ड करून घेतलेल्या आहेत आणि ते आपली मस्त सुंदर हेल्दी वेमध्ये तयार केलेली शुगर फ्री अशी ही कुल्फी तयार झालेली आहे. जे डायबेटिक पेशंट्स असतील किंवा जे डाएटवर असतील त्यांच्यासाठी ही कुल्फी पर्वणीच ठरणार आहे. टेक्स्चर तुम्ही याचं पाहू शकता, मस्त क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. वाटल्यास तुम्ही थोडीशी दुधाची साय एक्स्ट्रा यामध्ये घालू शकता आणि आणखीन थोडंसं क्रीमी टेक्स्चर या कुल्फीला येईल आणि कोणताही फ्लेवर न वापरता अतिशय सुंदर अशी ही कुल्फी लागते. वाटल्यास तुम्ही तुम्हाला हवे ते फ्लेवर यामध्ये घालू शकता, थोडेसे केसर घालू शकता किंवा चॉकलेट फ्लेवरमध्ये सुद्धा बनवू शकता, पण ही अशीच कुल्फी खूपच सुंदर लागते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना आणि फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.